छत्रपती संभाजीनगर निवासी उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांनी पत्रकार परिषद घेऊन मराठा कुणबी मराठा नोंदी आणि नवीन नोंदी शोधण्याबाबत तसेच प्रमाणपत्रासंदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. यावेळी जिल्ह्यामध्ये सापडलेल्या नोंद आणि एकूण सापडलेल्या नोंदी संकेतस्थळावर उपलब्ध करून दिल्या असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील एकूण नोंदी 4474 सापडल्या असून या नोंदीनुसार प्रमाणपत्रांचं वाटप चालू आहे. पाहूया.
चालू वर्षी म्हणजेच समितीचं कामकाज सुरू झाल्यापासून आपल्या जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1513 अर्ज मंजूर झालेले आहेत. म्हणजेच थोडक्यात एवढ्या मंडळींना कुणबी प्रमाणपत्र अथवा कुणबी मराठा प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे. आता समितीचे नवीन निर्देश आलेले आहेत, त्या हे इथपर्यंत आपल्याला माहीत आहे. समितीचे नवीन निर्देश असे आहेत, अशा आढळून आलेल्या नोंदींची गावनिहाय व्यक्तिनिहाय प्रसिद्धी करायची आहे. आतापर्यंत आपण काय केलेलं आहे, जेवढ्या काही नोंदी आपल्याला आढळून आलेल्या आहेत त्याच्या आपण शासनाच्या वेबसाईट जी आहे जिल्ह्याची, NIC Chhatrapati Sambhajinagar नावाची आपली वेबसाईट आहे, प्रत्येक जिल्ह्याची अशी वेबसाईट असते, तर त्या वेबसाईटवर आपण गावनिहाय, व्यक्तिनिहाय, पुरावानिहाय असं नोंदी अपलोड केलेल्या आहेत. NIC ची वेबसाईट जर आपण ओपन करू शकला तिथे तर आपल्याला ते दिसू सुद्धा शकेल. NIC Chhatrapati संभाजीनगरची जी वेबसाईट आहे त्याच्यावर जो मूळ टॅब आहे आपण लगेच बघूयात. त्याच्यावर आपल्याला जेवढ्या काही नोंदी सापडलेल्या आहेत त्या सर्वांचा प्रत्येक नोंद आपण अपलोड केलेली आहे. सत्य छायांकित प्रत त्याला सर्टिफाय करून आपण अपलोड केलेला आहे. तर मग ते नागरिक ही प्रत तिथून डाउनलोड करू शकतात आणि त्याच्या आधारे अर्ज करू शकतात. त्याच्यामध्ये पुढची स्टेप आपल्याला अशी घ्यायची आहे, या ज्या नोंदी आढळून आलेल्या आहेत त्याची गावनिहाय व्यक्तिनिहाय प्रसिद्धी करायची आहे. आपण जी आतापर्यंत वेबसाईटला केली होती त्या अनुषंगाने आता गावनिहाय, विभागनिहाय, अभिलेख प्रकारनिहाय व व्यक्तिनिहाय नोंदीची यादी तयार करून अशी यादी गावाच्या, हे आजचा आपल्या प्रेसचा क्रक्स आहे, अशी यादी तयार करून गावाच्या ग्रामपंचायतीच्या व तलाठी कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करायची आहे, ज्या ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदीची. तसेच संबंधित ग्रामपंचायतीत आणि तलाठी कार्यालयात जात प्रमाणपत्र मागणीचे पुरेसे कोरे नमुने उपलब्ध करून द्यायचे आहेत.
तर अशा पद्धतीनं वापस जा, एकदा वेबसाईट आपणही बघून घ्या. ही आपल्या नॉर्मल आपण मोबाईलवर कुठेही ही अशी जिल्हा छत्रपती संभाजीनगर नावाची वेबसाईट वेब पेज आपलं ओपन होईल. तिथे कुणबी मराठा दस्त नोंदी आपल्याला दिसत आहे बघा, त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केलं की ते डायरेक्ट करतं आपल्या मूळ नोंदीच्या वेबसाईटवर. तिथे छत्रपती संभाजीनगर दिसतंय, त्याला क्लिक करा. हे तालुके होते, एकदा बॅक घ्या फक्त. आपण बघितलं तर हे आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 9 तालुके आहेत. 9 तालुक्यामध्ये ज्या ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या आपण आपल्या वेबसाईटवर नागरिकांच्या सुलभतेसाठी अपलोड केलेल्या आहेत.